हे बघा, आपण आज कोबीची भाजी करणार आहोत. कोबी कापली आहे, पाण्यात ठेवली धुवून. कोबीमध्ये आपण चण्याची डाळ टाकणार आहे. तर ही डाळ भिजत ठेवलेली मी, 15-20 मिनटं झाले. एक कांदा टाकणार आहे, एक कांदा टाकणार आहे. आणि हिरव्या मिरचीची चटणी करून ठेवली, हिरवी मिरची आणि लसूण वाटून ठेवलेलं आहे. हे बघा, हिरवी मिरची आणि लसूण वाटून ठेवलं आहे, ते टाकणार आहे. चला आपण बघूया कोबीची भाजी. गॅस पेटून घेऊया आपण आणि गॅसमध्ये तेल टाकूया आपण. हे बघा, तेल आहे, टाकूया. हे बघा, तेल टाकले. आता तेल गरम होऊ देऊ, गरम होऊ द्या. हे बघा, तेल गरम झाले. आपण तेलामध्ये राई टाकूया. हे बघा, राई आहे, राई टाकायची तेलामध्ये आणि नंतर जरा मोहरी टाकायची. राई आणि मोहरी एकच आहे, सॉरी. आपण जिरं टाकायचं, जिरं आणि राई टाकायची. ठीक आहे, आपण थोडीशी राई टाकूया आणि थोडंसं जिरं टाकूया. आणि ते तडतडलं ना, आता कढीपत्ता नाही माझ्याकडे म्हणून कढीपत्ता टाकत नाही. आता हा कांदा कापलेला आहे ना आपण, एक कांदा तो टाकूया. जरा लाल होऊ द्या. हे बघा, कांदा जरा थोडा लाल, जरासा लाल झाला आहे. आपण त्यामध्ये हे लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकूया. आता हे पण थोडंसं परतून घेऊया आपण. हे बघा, एवढंच परतायचं, जास्त पण नाही करायचं. आणि हळद जराशी टाकायची, हां, जराशी हळद टाकायची. आहे बघा, आता आपण मीठ टाकूया. बस एवढंच मीठ टाकायचं. ही डाळ ठेवली ना आपण भिजून, ती डाळ टाकायची. हे बघा डाळ, हे बघा, ही डाळ शिजते आपली, पण त्याचं पाणी बारीक गॅस एकदम करून ठेवायचा. आणि नंतर त्याच्यावरतीच डायरेक्ट ना हा कोबी कापला आहे ना तो व्यवस्थित ते डाळ आहे ना ती झाकून घ्यायची हा का, म्हणजे डाळ ना शिजते चांगली. डाळ झाकून घ्यायची पूर्ण कोबीने.
हे बघा, म्हणजे शिजते चांगली. ठीक आहे. आता सर्व कोबी टाकलं, पूर्ण डाळ बघा त्याला म्हणजे झाकून घेतली मी, पूर्ण डाळ झाकून घेतली आहे. आता ह्याच्यावरती झाकण देऊन ना बारीक गॅसवरती ठेवायचं का, पूर्ण बारीक गॅसवरती ठेवायचं. ठीक आहे. आता झाकते मी. हे बघा, कोबी आता झाकून ठेवते मी 10 मिनटं. हे बघा, आपण हे झाकून ठेवलं होतं ना, मी ह्याला जरा पण उलताना टच नाही केलेलं आहे. दाखवते तुम्हाला मी. गॅस पण बघा स्लो गॅस आहे, एकदम स्लो गॅसवरतीच शिजतं आहे, कारण की आती डाळ शिजली पाहिजे ना आपली. हे बघा, साईडने अशी थोडं थोडंसं हे करायचं आणि डाळ फक्त साईडने थोडीशी काढून घ्यायची आणि चेक करूया आपण डाळ. हां, शिजली डाळ, शिजली डाळ, शिजली शिजली डाळ. चला आपण आता हे पाणी जरा आटूया आणि नंतर मग भेटू. पाणी आटलेले आहे, आता आपण हे मिक्स करूया. बघा, अशी डाळ ना ह्याला सगळ्यात खालती तळावर टाकायची, म्हणजे डाळ ना शिजते चांगली, हा छान लागते. मग ही भाजी ना माझ्या मुलाला खूप आवडते, अंगदला ना खूप आवडते अशी भाजी. अशी भाजी गरमागरम चपात्या छान वाटते त्याला. मग घडीची पोळी करायची पण डाळ टाकून, अशी चण्याची डाळ. हे बघा, आता त्याच्यावरती आता ही कोथिंबीर टाकायची. ह्याच्यामध्ये आम्ही लोक ना ओलं खोबरं पण टाकतो, पण माझ्याकडे आता ओला नारळ नाही आहे म्हणून मी टाकला नाही, पण आम्ही लोक ओलं खोबरं टाकतो याच्यामध्ये. तुम्ही टाकायचं तर टाकू शकता ओलं खोबरं. शेवटी सगळ्यात लास्टला असं कोथिंबीर कसं आपण टाकतो, शिंपडून टाकतो कोथिंबीर, तसंच ओलं खोबरं पण शिंपडून टाकायचं का. हे बघा आपली भाजी. चला आपली ही भाजी बघूया कशी शिजली आहे ते. झाकण काढलं त्याच्यावरचं. हे बघा आपली भाजी, कोबीची भाजी कशी झाली ते बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. ठीक आहे, चला बाय.